नमस्ते भावांनो बहिणींनो, कशा आहात सगळे? बरे आहे ना? आज व्हिडिओ करायचा एक वेगळाच मुद्दा आहे. माझ्या नातवानी शाळेमध्ये प्रोजेक्ट केला होता. एक पाच सहा मुलांनी मिळून त्यांनी बनवला. मग ते सगळ्यांना बनवायला लावलं, पण ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, ते कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत. परत आपलं लेकरं दुसऱ्याच्या इथे गेल्यावर काळजी वाटते, म्हणून मग सोनूने इथंच त्याला बनवायला लावला. सगळ्यांनी मिळून आपलं बनवलं. आता तो दिल्याच्यानंतर आवडला तो वर्गात. आणि मग सव्वीस जानेवारीला त्याला बोलवलं, त्याच्या हातात दिलं काहीतरी नाही का, त्याचा सत्कार केला, म्हणजे त्याला हे केलं आपलं बोलवून, नाव पुकारून, याने छान केलं या सगळ्या जणांनी, चार पाच जणांनी. तर मग त्याला लय आनंद झाला. मग तो घरी आला, म्हटला मम्मी आई नाही का माझं नाव आलं, आमच्या चार पाच जणांचं नाव आलं टीमचं. आता ते किती छोटं असलं तरी आनंद खूप असतो ना. तर मग मग आम्ही म्हटलं तुला काय बक्षीस भेटलं, तर म्हटलं उद्या देणार आहे, आज सव्वीस जानेवारीला. आम्ही विचारलं तर आम्हाला म्हटले तुम्हाला उद्या देणार आहे. तर म्हटलं बरं. मग आज गेला तो शाळेत आणि शाळेत गेल्याच्यानंतर आल्यानंतर मग आपलं थोडंसं इकडं तिकडं केलं. मग माझ्या सुनाच्या लक्षात आलं, अरे तुला बक्षीस देणार होता ना होते ना शाळेतून तुम्हाला. तर म्हटलं हां हां हां, लय आनंद झाला त्याला. एवढं त्याच्या चेहऱ्यावर दाखवत होतं नाही का, की मला म्हटलं आई आई त्या बॅगमधलं खोल नाही का, बॅगमध्ये बघ बॅगमध्ये. मग मी आपलं ती बॅग काढली, काढलं तोपर्यंत त्याच्या चेहऱ्यावर असं नाही का खुशी होती, एकदम खुश होता की काहीतरी दिलं आहे मला नाही का, काहीतरी वेगळं. तर मुलांना कसं असतं, काही जरी असेल, एक पेन जरी असेल तर ते आनंद खूप असतो नाही का वेगळाच, आपण किती घरात घ्या, पण शाळेतून दिलेला एक वेगळाच आनंद असतो. ते म्हणतात ना एक काय आता ते, पण तो शाळेतला आनंद तो वेगळाच असतो की जे शाळेतून भेटलेलं ते कसं काय ना. मग ते खोललं मी, खोललं आणि खोलल्याच्यानंतर आम्ही एवढं आश्चर्यचकित झालो.
आता काय कोणाचं नाव नाही घ्यायचं आम्हाला, कोणाच्या शाळेचं बी नाव नाही घ्यायचं, पण माझा मुलगा, माझा नातू सहावीला आहे. आता सहावीचा मुलगा म्हटल्यावर काय दिलं पाहिजे शाळेने? आणि असं नाही की शाळा म्हणजे आता सरकारी कसं वरून येतो तसंच आदेश करावा लागतो, असं नाही. सरकारी शाळा आहे मग नाही का, प्रायव्हेट शाळा आहे, फी बी नाही का आहे सगळं व्यवस्थित जिथून तिथं. आता तुम्ही विचार करा, मुलांना काय द्यावं गिफ्ट? माझी सून तर टेन्शनमध्येच आली, त्याला असं झालं काय करून काय नाही, नाही का. अरे तुम्ही ते करतात एवढं जीव तोडून मुलं, तुम्ही देऊ पण नका काय, देण्यासाठी नाही करत मुलं. तुम्ही नुसता त्याचा टाळ्या वाजवून सगळ्यांना नाही का नाव पुकारून त्याला आनंद व्यक्त केला असता ना, तेवढं बी समाधान आहे. पण मीच काय म्हटल्या, अरे तुला आहे ना उद्या बघ, तुम्हाला उद्या भारी गिफ्ट भेटणार आहे, म्हणजे सत्तावीस जानेवारीला. सव्वीस जानेवारी झाली त्या दिवशी नाही दिलं, मग म्हटले उद्या तुम्हाला भारी गिफ्ट भे देणार आहे नाही का, उद्या आल्यावर शाळेत. माझा आनंदात गेलं नाही का सगळे पोरं, जेवढ्यांची नावं घेतल्यात आपलं टीम टीम म्हणून, आणि मग ते मुलं सगळे आनंदात गेलेत काहीतरी गिफ्ट. आणि मग ते दिल्याच्यानंतर मग मिस म्हटल्या, इथं नका फोडू, घरी जाऊन फोडा. बरं, मग नाही कोणी फोडलं नाही का, कुणी कुणी असं नकळत नकळत बघितलं, पण माझ्या नातवाने अजिबात फोडलं नाही. त्याला वाटलं की तो आनंद त्याच्या मम्मीसोबत तिच्यासोबत नाही का शेअर करावा, तो आनंद वेगळाच नाही का त्याच्या ह्याच्यात, त्याने वेगळाच विचार केला आहे. तुम्हाला बघायचं का काय गिफ्ट दिले शाळेने? अरे द्या, कुणीच म्हणत नाही. ह्याच्यापेक्षा त्यांना लय भारी भारी घरात सामान भेटतं, पण तो शाळेतला जो ते एक हे असतं ना बक्षीस, काय म्हणतात ना, केलेलं काहीतरी करतोय आपण आणि त्याचं फळ भेटतंय. अरे मी एवढा म्हणजे मला मी चांगलं आहे, म्हणजे मला जमतं ते, मी हुशार आहे, समजा मी केलेलं हे किती आनंद असतो सगळ्यांना सांगायचं, अरे माझं नाव आलं, मला हे भेटलं नाही का, असं एक सांगायचं. हां, काय सांगणार आहे मुलांना, एकामेकाला काय सांगणार आहे मित्रांना, मला बक्षीस काय भेटलं म्हणून. बघायचं आहे तुम्हाला? एका याच्यात दिलं. हे खोलायच्या अगोदर लय खुश होता माझा नातू. अरे बापरे, अरे थांब थांब थांब, मी खोलते खोलते. तू जेवत होता, त्याला जेवसपर्यंत सुद्धा दम नव्हता.
ह्याच्यात असे फोल्ड करून असे हे पॅक करून दिले. पिशवी पिशवी तर ते तुम्हाला अशी तरी चांगली दिसत असेल लांबून. आमची मुलं डब्याला ह्याच्यापेक्षा छान चांगल्या पिशव्या नेतात, भारीतल्या. ह्याचा काय उपयोग करायचा मुलांनी? शाळेतल्या मुलांनी याचा काय उपयोग करायचा? हां, अरे तुम्ही दहा रुपयाचा जरी पेन दिला असतं तर त्या मुलांची खुशी गगनात मावली नसती. हे कसं वाटतं? अरे तुम्ही देऊ पण नका ना, देऊ नका. बळजबरी केली का द्या म्हणून? हां, एक रुपयाचे चॉकलेट दिलं असतं ना त्याच्यात बी मुलं खुश झाले असते. अरे आज चॉकलेट दिलं आम्हाला. हां, ह्याचं काय करायचं? हां, काय आहे हे? शाळेचं नाव बिव नाही सांगणार, पण असं करतात का मुलांना? खूप राग आला आहे सुनाला पण आणि मला पण. पण असं नका रे खेळू मुलांच्या भावनांशी, नाही का? हे स्वप्न रंगवलेले असतात, त्यांचे स्वप्न असतात, त्यांना पुढं काहीतरी करायला हुरूप येतो तुमच्या वागण्याने. पण पिशव्या देता तुम्ही पाच रुपयावाल्या, हां, ह्याच्यामध्ये पॅक करून पाच रुपयावाल्या पिशव्या द्या. खूप म्हणजे खूप वाईट वाटते नाही का आमच्या मुलांचा असा अपमान केल्याबद्दल. डोकं एवढं बी डोकं नाही. अरे एवढी मोठी शाळा चालवता.
मला असं वाईट नाही बोलता येत कुणाला, मी नाही बोलू शकत, पण तुमचं तुम्हाला म्हणजे नाही का बरं वाट कसं वाटलं हे हे द्यायला. आणि मिसनी म्हणायचं इथं खोलू नका, घरी जाऊन खोला. घरी जाऊन काय त्यांच्या आईवडिलांना आनंद होणार आहे का? हां, कसं वाटतं हे? काय वाटतंय? परिवरचं तोंड झालं होतं माहिती आहे का माझ्या नातवाचं. हां, अरे असं करता तुम्ही? भाग घेतील का पोरं असं केल्याच्या नंतर तुम्ही? असं वाटेल का त्यांना काहीतरी करावं म्हणून? हां, प्रगती करावं, काहीतरी शिकावं, वेगळं करावं काहीतरी. प्रोजेक्टमध्ये काय असतं, वेगळं काहीतरी करणं, मुलांना हुरूप येतो, उल्हास येतो. तुम्हाला कसं वाटतंय तुमचं तुम्हालाच माहीत, आम्हाला अजिबात पटलेलं नाही. माझ्या सुनेला आणि मला इतका राग आलेला आहे ना अक्षरशः. ते तुमचं तुम्हालाच कसं पटलं असेल तर पटलं. जाऊन दे, चला. हे कसं वाटतंय बहिणीनं भावानं सांगा बरं, हे कसं वाटलं तुम्हाला? हे असे गिफ्ट देतात मोठाल्या शाळेतून बरं का, अशा नाही साध्या नाही शाळा, मोठ्या शाळेत मंत्री संत्री सगळे येतात शाळेत आणि असे गिफ्ट देतात मुलांना. कसं वाटतंय सांगा बहिणीनं भावांना तुम्हाला? त्यामध्ये एक मन कुठंतरी हलकं करायचं होतं म्हणून तुमच्यासंग शेअर केलं. असं कुणी ह्या कुणी याच्यातलं त्या ह्याच्यातलं तर प्लीज असं करू नका मुलांच्या साथ. मुलां काय म्हणतात ना, मुलांच्या मनाचा विचार करा, असं करू नका, त्यांचं मन अशी हिरमुसली करू नका प्लीज. धन्यवाद. चला बाय. काय वाटलं तर कमेंट करा, नाहीतर आम्हालाच वाटलं असं ना असं समजून सोडून द्या.